तुम्हाला एकशे चौवेचाळीस जरी मार्क्स असतील आणि बजेट, कॉलेजचं बजेट हे दिड लाख per year या पद्धतीनं जर का तुमचं तयार असेल, पाच वर्षाचं फीस स्ट्रक्चर दीड लाखाप्रमाणे आणि हॉस्टेल मेस वेगळं की जे साधारण एक लाख ते सव्वा लाखपर्यंत जाऊ शकतं दरवर्षी. यामध्ये हॉस्टेल पण येणार आणि मेस पण इन्क्लूड होणार. मग आता असं दिड लाख per year कॉलेजचं जर आपण फीस स्ट्रक्चर बनवलं तर किती पैसे होतात टोटल पाच वर्षाचे? तर जवळपास समजा एक साडेसात लाखांची तुमची तयारी असायला पाहिजे पाच वर्षामध्ये. आणि हॉस्टेल मेस जे तर ते साधारण एक ते सव्वा लाखाच्या दरम्यान व्हॅरी होऊ शकतं दरवर्षी. आता मेसचे चार्जेस दरवर्षी थोडेफार बदलू शकतात, पण हॉस्टेलमध्ये तर काही चेंज होत नाही, कारण मेस जे तर ते महाराष्ट्रामध्ये जरी तुम्ही राहिले तरी तेच होणार आहे आणि आउट ऑफ स्टेट गेले तरी सुद्धा तेच होणार आहे. तर त्यामुळं हॉस्टेल मेसचा विचार जो आपण महाराष्ट्रासाठी करतो तर तोच आउट ऑफ स्टेटसाठी सारखाच असतो. तर त्यामुळं कॉलेजचं फी स्ट्रक्चर बघा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कॉलेजमध्ये दिड लाख per year प्रमाणे ॲडमिशन होत नाहीत जर स्कोअर जर कमी असेल तर. आता तुमचा स्कोअर यावर्षीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तर तो एकशे चौवेचाळीस आहे. तुम्ही एकशे चौवेचाळीस मार्क्स घेऊन आलात किंवा मग त्यापेक्षा थोडा वर तुमचा स्कोअर आहे किंवा अगदी दोनशे पन्नास दोनशे साठपर्यंत आहे, महाराष्ट्रामध्ये होण्याचे चान्सेस कमी आहे. कारण दोनशे ऐंशी प्लस थोडं वाटून राहिलं की महाराष्ट्रामध्ये अगदी शेवटी शेवटी येईल दोनशे ऐंशीपर्यंत, ते सुद्धा गॅरंटेड नाही हंड्रेड पर्सेंट. आणि कुठलं कॉलेज मिळेल ते पण नाही सांगतायत. एकदम नवीन कॉलेज किंवा एकदम लो ग्रेडचं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं महाराष्ट्रामध्ये आणि ते पण हंड्रेड पर्सेंट मिळेल याची खात्री नाही. मग आता जर आउट ऑफ स्टेट तुम्ही जायला तयार झालात, कॉलेज चांगलं आहे, कॉलेजची ओ पी डी चांगली आहे, सगळ्या गोष्टी चांगली आहे, लोकेशन चांगलं आहे सर्व, तर तुम्हाला एकशे चव्वेचाळीस जरी मार्क्स असतील तरी एक लाख पन्नास हजार पर इयरमध्ये तुमची ॲडमिशन होऊ शकते. आता बरेच आपले स्टुडंट असे असतात की सर यामध्ये काही इन्स्टॉलमेंट मिळतील का? फर्स्ट इयरला कॉलेजच्या फीजमध्ये कुठल्याही प्रकारची इन्स्टॉलमेंट कॉलेज देत नाही. तुम्हाला तिकडे काउन्सिलिंग करावं लागणार आहे, काउन्सिलिंगमधून तुम्ही तिकडे जॉईन होणार आहे. म्हणजे असं काही डायरेक्ट ॲडमिशन होईल तर हा प्रकार नाही. पण मॅनेजमेंटच्या सीट आहे, तमिळनाडू हे स्टेट आहे, फक्त जाण्याची तयारी ठेवा. दरवर्षी jijau academy नाही काही तर तीसपर्यंत ॲडमिशन तमिळनाडूमध्ये जातात, तीस विद्यार्थी सहज असतात, पंचवीस ते तीसच्या दरम्यान व्हॅरी होतात. पण दोन हजार एकवीसपासून इकडनं विद्यार्थी जात आहेत. आता यावर्षी जवळपास सहा स्टुडंट गेलेले पहिल्या राऊंडला आणि आता त्यांचा दुसरा राऊंड लागतोय. तुमची जर तयारी असेल तर विद्यार्थ्यांचा एक ग्रुप आपण बनवूया आणि अगोदर तुम्ही सगळं व्हिजिट करा. आमचे तिकडचे जे काउन्सिलर आहेत तर ते तुमच्यासोबत येतील चेन्नईपासनं आणि नंतर ते तुम्हाला सगळं दाखवतील. तुम्हाला पटलं समजा सगळ्या गोष्टी तर तुम्ही ते करू शकता. पण एक लाख पन्नास हजार डोनेशन वगैरे हा प्रकारच नाही, फक्त कॉलेज फीजवर तुमचे ॲडमिशन होणार आहे. या व्यतिरिक्त काउन्सिलिंगची जी फीज आहे की जे सोबत येणार, सगळं तुमचं काम करून देणार, तर ती वेगळी फीसचे चार्ज करणार आहे. बरं, आता तुम्ही आमच्यापर्यंत कसं पोहोचणार आहे? जर ॲडमिशन जर करायचीच असेल तर ऑफिसला व्हिजिट करायचं काम मुळीच नाही, सगळं कॉलवर होऊ शकतं. आणि विशेष म्हणजे काय, कॉलेज बघितल्याच्या नंतर तुम्हाला जर नाही आवडलं तर तुम्हाला तुमच्या काउन्सिलिंग फीचं रिफंडसुद्धा आम्ही करतो, कारण आमची दरवर्षीची तीच पद्धत आहे. पण आतापर्यंत कुणालाही रिफंड करायचं कामच नाही पडलं, कारण जे पण विद्यार्थी कॉलेज बघायला गेले तर त्यांनी होच म्हटलं, नाही कोणीच नाही म्हटलं, कारण महाराष्ट्रापेक्षा बेटर कॉलेज तुम्हाला तिकडे मिळणार आहे. तर त्यामुळे तुमची जर इच्छा असेल, तुमची जर तयारी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला tamilnadu bams असा मेसेज पाठवा आणि सोबत स्कोअर ऐकून घ्या, एकशे चौवेचाळीस मार्क्स पाहिजे. यापेक्षा जर कमी असेल तर कृपा करून तुम्ही मेसेज करूच नका, कारण तुमचं ॲडमिशन होणारच नाही. तर त्यामुळं एकशे चौवेचाळीस प्लस आहे, तुम्ही मेसेज करा, तुम्हाला पुढचे डिटेल्स आम्ही शेअर करू आणि त्यानुसार नुसार पुढची प्रक्रिया आपण राबवत घेऊ. एक विद्यार्थ्यांचा ग्रुप सध्या बनवणं सुरू आहे, त्यामध्ये ग्रुप बनवल्याच्या नंतर ते विद्यार्थी तमिळनाडूला एकाच ट्रेननं जाऊ शकतात असं नियोजन आम्हाला करायचं आहे, कारण दरवर्षी ते नियोजन आम्ही करत असतो. पालकांचे नंबर एकमेकांना शेअर करतो, त्यांच्या लोकेशननुसार ते एकमेकांच्या सोबत जाऊ शकतात. तिकडं जे कॉन्सुलर येते त्यांना मिळतात, नंतर कॉलेज बघून सगळ्या डील त्या फायनल होतात. नक्कीच तुमचं ॲडमिशन याच वर्षी आणि याच महिन्यामध्ये किंवा नेक्स्ट मंथमध्ये मार्गी लागू शकतं. फक्त तुमची तयारी एकदम फास्ट पाहिजे, कारण तिकडं लिमिटेड सीट्स असतात आणि त्या एकदा संपल्या की परत चान्स नाही मग आपल्याला. ओके.